पावसाचा आढावा घेण्यासाठी सोन्यान मी डायरेक्ट आलतो केवटे मायाच्या पाठीपाशी. बघतो तर काय, डायरेक्ट अख्खा रोडच पाण्याखाली बुडला होता. अख्खी रानं पाण्याने फुल झाल्यामुळे पाणी जायला जागाच नव्हती. पाणी कुठे जाणार मग? रोडवर. अजून कुठे जाणार तेव्हा? तर कसकाय मंडळी, सोन्या भिजत भिजत डायरेक्ट आलता मला घ्यायला. इथं झोपत उठूनच घेऊन चाललाय. झोप पण होऊन देत नाही राव, काय माणूस आहे. जाऊ दे. कुणाला जर शेततळी बघायची इच्छा असेल तर यावं आमच्या vitthalwadi रोडला. पाण्याचे नुसते ढवचे ढव आहेत. वाटलं नव्हतं की पाऊस इतका होईल की रानात पाणीच मावायचं नाही. या पावसामुळे काय होऊ नाही तर नाही हो, शेतकऱ्याला थोडंसं नुकसान तर झालंय, कारण शेतकऱ्यांची बाजरी निघायचा आणि पाऊस यायचा टाइम एकच झाला. आता हेच बघा, पाहुण्या जोगत झाले डायरेक्ट पाणी वावरात. काय करणार आहे आता सांगा. याच पावसाचा आनंद घेण्यासाठी सोन्यान मी निघालो होतो चहा प्यायला. तवर आपल्या मागे लागली होती गाडी. ओळखताय का गाडी? सांगा मला कमेंट करून. चहा प्यायला कुठे जाणार म्हणता तर आपल्या तळेगाव मधील सुप्रसिद्ध भूमकर चहालाच जाणार, दुसरीकडे जाऊच नाही शकत आपण. मी चहा तर सोडून दिलता, पण तल्लप झाल्यावर काय करता आता. चहा सोडला असला तरी यांचा चहा प्यायची तल्लप होती म्हणजे होतीच. आणि चहा सोबत मस्का पाव असला तर काम झालं म्हणजे झालंच, ओके मध्ये. तुम्हाला काय आवडतं चहा सोबत खायला सांगा मला कमेंट करून. चहा पिऊन झाला की डायरेक्ट आलतो सोमा काकांच्या घरी आपल्या जिवलग मित्र श्रेयसला भेटायला. त्याचे चालले होते दारा, तो तर काही कॉलेजला गेला नाही आणि मी पण नाही गेलो. घरी आल्यावर जेबेल आणि अक्कांना गाडीत घेऊन डायरेक्ट निघालो होतो हॉटेलकडं. पाऊस आल्यामुळे कॉलेजला तर काही गेलो नाही, म्हणलं चला अक्कांना सोडून येऊ आधी. हॉटेल पुढे गेलं बघतो तर काय लांब लाईनच लाईन होती. कशामुळं तर वड्यामुळं. वड्यावरून डायरेक्ट पाणी चाललं होतं वरून. दुपारनंतर पाऊस बंद झाल्यावर डायरेक्ट आलतो घरी लाकडं घ्यायला भट्टीसाठी. लाकडं तर भिजली होती पावसाने, पण म्हणलं तिथं जाऊन वाळते थोडीफार. लाकडं घेतली अर्धी टायली भरून. पप्पांना म्हणलं घ्या तेवढी टायली वळून. फादर नको म्हणत असताना म्हणलं काय नव्हत घाला, काय नव्हत. झालंच मग लफडं, गुंतून बसला होता ट्रॅक्टर. पण ते म्हणतात ना, प्रयत्नार्थी परमेश्वर. कसा बसा घेतलाच ट्रॅक्टर बाहेर. तर चला मग, vlog आवडला असेल तर लाईक शेअर फॉलो करून टाका तेवढं. मग आपण भेटू पुढच्या vlogमध्ये. चला बाय.